समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Diwali सण हा भारतातील हिंदू धर्मियांचा सर्वात मोठा सण मानला जातो. हा सण प्रत्येकाचा आनंदानं साजरा व्हावा यासाठी प्रत्येकजण आपापल्या परीनं प्रयत्न करत असतो. आपल्या ग्राहकांची दिवाळी गोड होण्यासाठी फुरसुंगी पुणे येथील आराध्या ज्वेलर्समध्ये खरेदीसाठी येणाऱ्या प्रत्येक ग्राहकास आकर्षक कापडी बॅग भेट देण्यात येणार आहे. या शोरूममध्ये विविध व्हरायटीमध्ये सोने चांदीचे दागिने उपलब्ध आहेत. त्यामुळे आपले स्वकीय आणि हितचिंतकांची दिवाळी सुगंधी करण्यासाठी आजच संपर्क करा असं आवाहन ज्वेलर्सचे संचालक श्री आनंदराव पुजारी, मोबाईल नंबर 7030645665 या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी निलेश पांचाळ आणि सोमनाथ काळे, फुरसुंगी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.